हाय हॅलो नमस्कार, कसं आहात तुम्ही सगळे? मजेत ना? तर मी सोनिया तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलच्या छान खास अशा एका नवीन video मध्ये. आणि छान समरला सुरुवात झालेलीच आहे, तुम्हाला जसं की माहिती आहे. आणि मस्त मायराला आता सुट्ट्या लागल्यात, तर निवांत सुरू आहे माझं सर्व. आणि मस्त मग मायराना आता छान तिचं समर वेकेशन सुरू आहे ना, तर ती छान असं रिलॅक्स सुरू आहे तिचा, म्हणजे मस्त असं निवांत झोपेतून उठते वगैरे. पण मी पण तिला छान झोपू देते, कारण आराम करू देते, कारण नाहीतर काय व्हायचं ना, तिची शाळा पण दूर असल्यामुळे तिला खूप लवकर उठावं लागायचं सकाळी. आणि मग संध्याकाळी पण मग ती साडेचारला घरी येत होती. तर म्हटलं आता थोडंसं तिला आराम करू देत, म्हणून मी तिला निवांत तिचा वेळ तिला देते. तर चला तर मग आता ना ॲक्च्युली उद्या आहे ना, उद्या माझ्याकडे किटी आहे आणि सगळेजण येणार आहेत. आणि त्याचबरोबर मी Anniversary पण सेलिब्रेट करणार आहे सोबतच. तसं आम्ही घरी छोटीशी केलेली, पण मी त्याचा video नाही अपलोड केला, कारण की मला सगळ्यांसोबत पुन्हा करायचा होता की आता उद्याच करेन, कारण सगळे सोबत आपले friends वगैरे असतील तर ते बरं वाटतं, छान वाटतं त्यांच्यासोबत असं काही सेलिब्रेट करायला. तर मग ते लोकं येणार आहेत सगळे उद्या, आणि किटी पण असणार आहे माझी. तर म्हटलं सगळं एकदमच होऊन जाईल. आणि मुलांना पण आता छान सुट्ट्या असल्यामुळे मग काही घाई गडबड नाही आहे की बाबा कोणाला उद्या स्कूलला जायचं आहे वगैरे असं काही नाही आहे. त्यामुळे छान निवांत करतील एन्जॉय. आणि म्हणूनच माझं प्रिपरेशन सुरू आहे. अवधूत पण गेला थोड्याफार गोष्टी आणून द्यायला, म्हणजे मला हव्यात, तर त्याच्याकडे मी लिस्ट दिल्या आणि मग तो म्हटला की मग मी जाऊन येतो आणि सामान घेऊन येतो. तर तो गेला आहे. आणि तुम्ही पाहताय माझा अवतार, तर मी तर केस वगैरे छान वॉश केलं, हेअर वॉश झाला आहे माझा आणि मस्त वरती टाकून दिलं, म्हणजे वरती काय केलं मी. आणि आता मायरा पण गेली आता छान पार्कमध्ये खेळायला. भरपूर कडक ऊन आहे, पण कसं होतं ना, आम्हाला किती कडक ऊन असलं ना ते आम्हाला छान वाटतं, आता बरं वाटतं, कारण की आठ महिने फक्त इथे थंड असतं, बर्फ असतो आणि उन्हाचा अजिबात संबंध नसतो आपल्या त्या आठ महिन्यामध्ये. त्यामुळे मग आता हे जे तीन चार महिने असतात ना, तर मग छान समर एन्जॉय करतो आम्ही. तर मग म्हटलं मायराला पण म्हटलं की जा छान खेळ. मग ती गेली आता, एकटीच गेली खेळायला. आणि तिथे friends येतातच तिचे, कोणी ना कोणी असतंच तिथे पार्कमध्ये.
तर ती गेली आहे आणि आता मी एकटीच आहे घरी. तर म्हटलं उद्याचं प्रिपरेशन मी करून घेते, थोडंफार मसाला वगैरे जे काही मला बनवून घ्यायचं आहे, कारण की कसं खूप लोकं येणार आहेत, जवळजवळ मला सगळे लहान मोठे पकडून ना पंधरा लोकं आहेत सगळे. आणि पंधरा लोकांचं मला मीच जेवण बनवणार आहे सर्व, व्हेज नॉनव्हेज जे काही, जास्त काही मी पदार्थ बनवणार नाही आहे, पण थोडेफार बनवणार आहे. तर त्याचं म्हटलं प्रिपरेशन करून घ्यावं, म्हणून मग मी आता ते करते वाटण वगैरे मी सर्व बनवून ठेवते आजच, म्हणजे उद्या जास्त मला लोड येणार नाही. आणि उद्या कसं मी दुपारीच ठेवलेलं आहे, म्हणजे कसं पटकन लवकर वाइंडअप पण मला करता येईल, कारण उद्या मला पुन्हा संध्याकाळी दुसऱ्या एका ठिकाणी जायचं आहे बर्थडे पार्टीला. तर म्हणून मग मी दुपारी ठेवलं आहे, नाहीतर अदरवाईज मग मी हे रात्रीच ठेवणार होते, डिनरचा प्लॅन होता. पण जिथे जायचं ते पण आपले चांगले friends आहेत, त्यामुळे मग त्यांना पण मला नाही म्हणता येत नाही आहे, तर तिथे पण आपल्याला जायचं आहे. तर असं एकंदरीत आहे. तर चला आता मी आवरून घेते. इथे अवधूत आलेला आहे आणि बाहेर कसं ऊन भरपूर आहे ना उदी, हो ना, कडक ऊन आहे, पण छान वाटतं हो ना, कारण Without jacket main म्हणजे तेच आहे, विदाऊट जॅकेट.
हो, खूप ऊन आहे, खूप कडक कडक ऊन आहे. Without jacket.
ट्रॉली बॅग आहे आणि ह्याच्यामध्ये म्हणजे एकदमच जातो ना आम्ही, आठवड्यातून एकदा वगैरे असं जातो आणि सर्व आठवड्याभराचं सामान घेऊन येतो. सॅटर्डे संडे वगैरे असं आम्ही जाऊन ना सर्व सामान घेऊन येतो. त्यामुळे कसं होतं ना की खूप सामान असं हातामध्ये घेऊन येऊ शकत नाही, कारण खूप हेवी वगैरे होतं. त्यामुळे मग असे ट्रॉली बॅग नेली ना की मग बरं होतं, इझी होतं, असं असं घेऊन खेचत असं घेऊन जाऊ शकतो आपण आणि खूप सामान बसतं ह्याच्यामध्ये. तर आता अवधूत सामान घेऊन आलाय आणि उद्यासाठी ना मी व्हेज नॉनव्हेज अशा दोन पदार्थ बनवणार आहे. तर व्हेजमध्ये तर मी छोले बनवणार आहे, म्हणजे काबुली चण्याची भाजी बनवणार आहे मी उद्या. आणि दुसरं म्हणजे मी चिकन बनवणार आहे, कारण नॉन व्हेजिटेरियन लोकं जरा जास्त आहेत आणि व्हेज फारच कमी आहेत. पण ठीक आहे, दोन्ही पदार्थ बनवणार आहे. तर त्यासाठी ना चिकन पण घेऊन आलं अवधूत. आणि चिकन इथे चिकन कसं मिळतं ना की पूर्ण एक होल चिकन मिळतं आणि विथ स्किन असते इथे, इथे असं असतं. पण तुम्हाला घेताना ना आधी इथे ना डेट वगैरे सर्व चेक करून घ्यायचं, एक्सपायरी डेट सर्व लिहिलेलं असतं, तर ती डेट वगैरे तुम्हाला चेक करून घ्यावं लागतं. नाहीतर काय होतं ना एकदम म्हणजे जेव्हा एक्सपायरी डेट जवळ असते ना तर त्यावेळेस कधी कधी ना चिकनचा वास पण येतो ज्यावेळेस ओपन करतो ना, त्यामुळे ना डेट व्यवस्थित चेक करून घ्यावी लागते. तर असं चिकन आहे आणि हे चिकन आता आपल्यालाच कट वगैरे करावं लागतं. तर अवधूत आता चिकन कट वगैरे करेल आणि मग मी ते स्वच्छ धुवून वगैरे मग मी उद्यासाठी ते व्यवस्थित ठेवून देईन. आणि इथे एक पूर्ण चिकन आणलेलं आहे, होल चिकन आणलं आणि दुसरं असं एक लेग पीसचं पॅकेट असतं, तर ते पॅकेट एक घेऊन आलं आहे लेग पीसचं. तर ह्याच्यामध्ये फक्त लेग पीस आहेत, तुम्हाला दिसत असेल. तर ह्याचं पण सेम तसंच आहे की आपल्याला ना एक्सपायरी डेट चेक करून घ्यावं लागतं. तर चिकनचा असा प्रकार इथे मिळतो. तर ठीक आहे, आता काय <laughs> आपल्याकडे काही नसण्यापेक्षा असलेलं बरं, म्हणून मग आम्ही आता असं चिकन खातो. पण ठीक आहे, आधी सुरुवातीला जेव्हा आम्ही खात होतो ना त्यावेळेस आम्हाला ना असं टेस्ट ती डेव्हलप होत नव्हती, कारण की आपल्या इथे भारतामध्ये खूप छान असं चिकन मिळतं आणि इथे हे चिकन असं खाणं पण आता ठीक आहे, आता झाली आहे सवय आम्हाला, आता छान वाटतं आम्हाला हे चिकन पण. तर ठीक आहे, तर असं एकंदरीत आहे. तर आता छान मी अवधूतकडून आता हे सारं कट करून घेते, कारण मी कट करत नाही, हे अवधूत मला कट करून देतो आणि मग आता तो देईल आणि मी स्वच्छ धुवून वगैरे छान असं ठेवून देईन. म्हणजे मला सकाळी उद्या करायला मला खूप इझी जाईल सगळ्या गोष्टी, कारण की मी जसं हे म्हटलं की सकाळी बारा वाजता म्हणजे सगळे येणार आहेत, तर बाराच्या आत मला बरेच प्रकार बनवायचे आहेत. तर चला मी आता हे कुठे चाललं आहे
क्रिकेट क्रिकेट खेळायला चाललंय.
<laughs> क्रिकेट खेळायला.
And it's a match, not a um. It's final.
It's not final, but yeah, it's a it's a league match.
हां, कोणतं आहे तुमच्या टीमचं नाव काय?
आमच्या टीमचं नाव आहे stockholm सुपर जायंट्स.
हो ना,
हो, लखनौ सुपर जायंट्सची आम्ही कॉपी आहोत आणि आम्ही stockholm सुपर जायंट्स आहोत.
समरमध्येच फक्त खेळायला मिळतं ना, त्यामुळे मग छान खेळतात.
I'm going to gymnastic
चला
आज वेदर पण खूप छान आहे, तर मजा येणार आहे.
class.
चला बघू, बाय बाय.
हो, चलो बाय बाय.
Bye.
इथे मायरा रेडी होते आणि मायरा कुठे चालली आहे?
I'm going to park because the last time when I went to park it was too sunny, and now I might mm, see friends.
Bye bye, व्यवस्थित जा हा मायरा, आणि लवकर ये पटकन. हो,
six thirty. Bye.
Bye bye. Myra बसली इथे, खेळून आली आहे ना त्यामुळे भूक लागली आहे. हो ना मायरा? मायरा friends भेटले तिथे?
Hmm.
हो ना, हा ना.
I'm in.
सो नमस्कार मंडळी, हा कालचाच vlog मी आज पुन्हा कंटिन्यू करते, कारण की कालचं माझं खूप प्रिपरेशनच सुरू होतं आणि फायनली ते झालं आहे. आणि सकाळी लवकर उठले होते आज मी, तर सर्व जे काही बाकी होतं तर ते मी सारं जेवण वगैरे बनवून घेतलं आणि आता छान आम्ही रेडी झालेलो आहोत, मी आणि मायू. इथे मायू पण आहे आणि मायूने पण छान पिंक कलरचा ड्रेस घातला आहे आणि मी पण छान पिंक कलरची साडी साडी घातलेली आहे. तर आता छान रेडी होऊन आणि सगळं घरातलं आवरून मी बसलेली आहे. तर फक्त आता सगळ्यांची वाट पाहते आणि ते एकदा का आले की मग आपण आपला प्रोग्राम सुरू करूया.
I lost. I have one of these, but I lost them. Come on, let's get out of here, Skibidi toilet.
I remember it was saying that was.
अच्छा, देखा नहीं आपने? सगळ्यांचं भूल गया तू.
No, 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 please.
He is eating. He this boy is eating. Uh, this boy is eating.
You want to eat, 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 eat. Eat it all, it's so delicious.
चला आता आपण आहे ना थोडंफार स्नॅक्स वगैरे खाऊन झालंय सर्वांचं आणि आता थोडा ब्रेक घेतलाय, म्हणजे आपण केक कटिंग वगैरे करून घेऊया, कारण मग मुलांना पण केक बघून मुलं एकदम क्रेविंग होते त्यांना. तर आधी आपण केक कट करून घेऊया आणि मग नंतर मुलं छान खेळायला जातील, आपण गप्पा वगैरे मारू आणि मग पुढचा प्रोग्राम जो असेल तो. पण आता चला आधी आपण केक कट करूया. इथे बघा, इथे सगळ्यांचं छान असं गॉसिपिंग सुरू आहे. चला चलो चलो चलो.
Heart is pink because uh,
hi Shanaya.
अरे प्रिन्स इधर है.
ओहो, स्टार्ट तो आपसे होगा भैया, ले लो अभी बाइट, ले लो ले लो.
आप आप स्टार्ट करो भैया अभी. है ना? छान आहे की?
Dummy, nummy, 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 dummy, dummy. नाही, ते काही पण नाहीये. China, China. Happy Father's Day!